सध्या पुणे जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडत असल्यामुळं अनेक ठिकाणचं जनजीवन विस्कळीत झालं आहे. पुणे जिल्ह्यामध्ये अनेक ठिकाणी मुसळधार पावसानं हजेरी लावल्यानं ओढे नाल्याला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. पुणे जिल्ह्यामध्ये पडत असलेला पावसाचा परिणाम उजनी धरणावरती होतो आहे. त्याच पद्धतीनं उजनी धरणामध्ये दौंडमधून जी काही आवक येते ती आवक आता वाढण्यास सुरुवात झाली आहे. आज पंचवीस मे रोजी सायंकाळी सहा वाजता जी उजनी अपडेट आपण पाहिली तर पुणे जिल्ह्यामध्ये जो काही पाऊस पडतो त्याचा परिणाम म्हणून दौंडमधून येणारी जी काही आवक आहे ती आवक वाढण्यास सुरुवात झाली असून ती आवक आता जवळपास दहा हजार सहाशे चौऱ्याऐंशी क्युसेक्स इतकी आवक दौंडमधून उजनी धरणामध्ये येते आहे. आणि उजनी धरणाची टक्केवारी ही आज सायंकाळी सहा वाजता जर पाहिली गेली तर ती वजा चौदा पॉईंट तेहतीस टक्के इतकी होती आणि उजनी धरणाचा पाणीसाठा हा वजा सात पॉईंट त्रेसष्ट टी एम सी इतक्यावर इतक्यावरती येऊन ठेपला आहे. आज सकाळची उजनी अपडेट आपण पाहिले असलं सकाळी सहा वाजता उजनी धरण हे वजा सोळा पॉईंट चौऱ्याण्णव इतकं होतं, म्हणजे जवळपास अडीच ते तीन टक्क्यांनी वाढ ही सध्या झाली आहे. दोनचा जो विसर्ग वाढला आहे त्याचा परिणाम म्हणून उजनी धरणाची पाणी पातळी कदाचित उद्या सकाळी सहा वाजल्यापर्यंत आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्याच पद्धतीनं निराखोरे आणि भीमाखोरे तसेच मानखोरेमध्ये सुद्धा पडत असणाऱ्या पावसामुळं भीमा नदीकाठच्या नागरिकांना तसेच नीरा नदीकाठच्या नागरिकांना आणि मान नदीकाठच्या नागरिकांना प्रशासनाच्या वतीनं सतर्कतेचा इशारा देण्यात आला.